हाय, नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. तर ना 3 तारखेला माझा वाढदिवस झाला, तर मला 4 तारखेला गिफ्ट आलं. पण 4 तारखेला म्हणजे माझ्या मिस्टरांचं वर्ष श्राद्ध होतं, त्यामुळं मी काय 4 तारखेला व्हिडिओ टाकला नाही आणि जरा मी नाराज पण होते, त्यामुळं मी व्हिडिओ पण केलेला नाही. फक्त बॉक्स म्हणजे जे आलेलं गिफ्ट होतं त्याचा फक्त व्हिडिओ करून ठेवला होता मी. तर मी यूट्यूबवरती भरपूर चांगली चांगली माणसं कमवलेली आहे. तर गिफ्ट काय आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि ज्यांनी मला गिफ्ट पाठवलेलं आहे ना, तर त्यांनी मला सांगितलेलं आहे माझं नाव काय कुठं घेऊ नका आणि यूट्यूबवरती कुणाला सांगू पण नका. तर यूट्यूबवरती मी म्हणजे मैत्रिणी, बहीण, भाऊ असे खूप छान छान माणसं मिळवलेले आहेत. त्यापैकीच हे एक व्यक्ती आहे ज्यांनी मला गिफ्ट पाठवलेलं आहे. तर तुम्ही ओळखा आता मला कुणी गिफ्ट पाठवलेलं आहे ते. आणि छान असं गिफ्ट आहे. आणि गिफ्ट काय आहे ते पण मला सांगा, कसं वाटलं गिफ्ट ते पण मला सांगा. गिफ्टचं तर काय व्हिडिओ येणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि गिफ्ट कसं वाटलं ते पण सांगा. आणि तुम्ही जर त्यांना ओळखलं तर बरंच आहे, बघू कोण ओळखते. तर गिफ्ट कसं वाटलं ते पण सांगा आणि गिफ्ट कुणी पाठवलं मला, कुणी पाठवलं असेल ते पण मला सांगा. कारण भरपूर असे नाती कमवलेले आहेत मी आणि त्यातलंच हे एक नातं आहे. तर बघा आता व्हिडिओ कंटिन्यू करा.
त्याचं पार्सल आहे सर.
होय, आमच्या अगस्त्याचं पार्सल आहे.
काय?
बघा आज पार्सल आलेलं आहे. आता पार्सलमध्ये काय आहे बघूया. पहिल्यांदाच मला, पहिल्यांदा नाही म्हणजे दुसऱ्यांदा यूट्यूबवरनं पार्सल आलेलं आहे. काय आहे पार्सल बघूया चला. त्या अगस्त्याला बघा किती गडबड आहे.
ऐका अंकल अंकल काय की
ऑपरेश प्यायला.
आपल्या प्यायला प्यायला.
हळू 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 हळू. त्यात का नाही त्या दिवशी नाही का गरम पाणी ओतलेलं आपण, तसं गरम पाणी ओतायचं त्याच्यामध्ये आणि मग बघायचं. नंतर आपण गरम पाणी घालूया आणि बघूया. हा, ठेवू का?
ठेवू.
नंतर गरम पाणी करून ओतूया त्याच्यात.
मॅजिक मग. गरम पाणी ओतले बरं का. गिफ्ट आलेलं मग आहे बरं का हा. ऐक बघा काय यूट्यूबर बघितलं का? Living life living YouTuber Meena काय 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 लिव्हिंग लाईफ का काय आहे?